पितृ अष्टक जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला पुढे वारसा हा सदा वाढविला अशा नम्र स्मरतो त्या त्या पितरांना नमस्कार साष्टांग पूर्वजांना इथे मान सन्मान सारा मिळाला पुढे मार्ग तो सदा दाखविला कृपा हीच सारी केली तयांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना मिळो सदगती मज पितरांना विनंती हीच माझी त्रिदेवांना ಸದಾ ಸಾಹ್ಯ ದೇವರಿ ಪಿತರಾನ್ನ ನಮಸ್ಕಾರ ಸಾ ವಸು ಸ್ವರುಪಿತರಾ ಸಪ್ತ ಗೋತ್ರೇತರ ಶತು ಮುಕ್ತಿಮಾರ್ಗ ದರೂ ನ नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना करुणी सिद्धता भोजनाची तयांना आवडीने निनाना सदा तृप्ती होवो जोडीकरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना मनोभावे पूजुनी तिला यवाने विप्रास देऊनि दक्षिणा त्वरेने आशिष द्याहो आम्हा सकलांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना सदा स्मृती राहो च आम्हा न्यून काही राहता माफी कराना गोडी मानू निघ्यावे सेवाव्रतांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना